नमस्कार मित्रांनो, मी नामदेव स्वागत करतो आपलं आवडतं यूट्यूब चॅनल दुसरा प्रक्रिया. तर आजच्या भागात मध्ये पाहणार आहोत P M R D चे जी घरे उभारले आहेत ती साधारण तीस बत्तीस आणि सेक्टर नंबर बारा यामध्ये जी अनामत रक्कम होती एक लाख रुपयेपर्यंत भरायची, ती अनामत रक्कम हे कमी केली आहे. त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. त्याचबरोबर हे दुसरी बातमी असणार आहे याच्यामध्ये की मुद्रांक शुल्काची मुदत होती ती मुदत साधारण सहा महिने वाढवून ते एक वर्षापर्यंत केली आहे. समजा एखाद्या याच्यामध्ये तुम्ही जर घर घेत असाल तर काही कारणाने जर तुम्ही जर कॅन्सल झालं असेल तर तुमचं जे मुद्रांक शुल्क रिटर्न मिळायची होती पॉलिसी ती पहिले अगोदर सहा महिन्यामध्ये तुमचं मुद्रांक शुल्क वापस करता येत होतं, तर आता ते वाढवून तुम्हाला एक वर्षा एक वर्षापर्यंत करण्यात आलं आहे. त्या संदर्भातला हाचा व्हिडिओ असणार आहे. त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेतर्फे जी गुंठेवारी जाहीर प्रकटन आहे त्या संदर्भातला आहे की तुमच्या जी खाजगी मालमत्ता आहे त्या मा खाजगी मालमत्तेमध्ये जर तुम्ही घर बांधले असेल तर ते घर देखील तुम्हाला आता हे अधिकृत करता येणार आहे. त्या संदर्भातला पण आजचा हा व्हिडिओ आहे. तर चौथा चौथी बातमी आहे की चिखलीमधले जे आहेत की साधारण एकोणतीस बंगले आहेत, साधारण ते जे बांधले आहेत की इंद्रायणी नदीच्या पुरेशेच्या पुरेशेमध्ये जे बंगले बांधले आहेत चिखली परिसरमध्ये रिव्हर रेसिडेन्सी आणि जे साधारण एकोणतीस जे बंगले बांधले आहेत ते पाडण्यात येणार आहेत. हा एन टी जीचा आदेश आहे. तर ह्या संदर्भातला आजचा हे व्हिडिओ असणार आहेत. तर हे थोडासा व्हिडिओ थोडासा जास्त होऊ शकेल. तर पी एम आर डीची सदनिकांच्या जे आहे ते अनामत रक्कमेमध्ये घट केलेली आहे, तर त्याचा डायरेक्ट जे ग्राहक आहे ग्राहकावर काय परिणाम पडणार आहे ते आपण सविस्तर पाहू. की अगोदर जे आहे साधारण सेक्टरमध्ये तीस बत्तीस आणि सेक्टर बारामध्ये जवळपास चार हजार प्लस घराची जी निर्मिती केली होती पुणे महानगरपालिकेने, सॉरी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने, तर त्या त्या ज्या सदनिका उभारण्यात आल्या त्यामध्ये जर प्रतिसाद खूप कमी मिळाला होता, तर सद सदनिका जे आहे ते रिकामे आहेत, तर ते सेल आउट करण्यासाठी हे नवीन एक शक्य लढलं जाणार आहे. तर त्याचा हा नेमकं ग्राहकावर काय फायदा होत आहे आपण चला सविस्तर पाहूया. P M R D P M R D सदनिकांच्या अनामत रकमेमध्ये घट करण्यात येणार आहे. तर प्रतिसाद वाढवण्यासाठी सेक्टर नंबर तीस बत्तीस आणि सेक्टर नंबर बारा या गृहप्रकल्पाला अखेर एक सोडत आहे. त्या सोडतीमध्ये तुम्हाला जर घरात स्वप्न घ्यायचं असेल तर ते तुम्ही घर घेण्याचं स्वप्न असेल तर तुम्ही हे हा प्रोजेक्ट पाहू शकता. तर पुणे महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरण P M R D A गृहप्रकल्पाच्या अनामत रक्कम कमी करण्यात आली आहे. सेक्टर नंबर तीस बत्तीस आणि सेक्टर नंबर बारा या ठिकाणच्या सदनिकांसाठी त्यामुळे मोठा प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. लवकरच येथील सदनिकांची सोडती काढली जाणार आहे. येत्या काही महिन्याभरात त्याची प्रक्रिया पूर्ण होईल अशी माहिती पी एम आर डी एच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.
P M R D एने इंद्रायणीनगर, भोसरी आणि वाल्हेकरवाडी येथील गृहप्रकल्प उभारला आहे. सेक्टर नंबर बारा आणि सेक्टर नंबर तीस आणि सेक्टर नंबर बत्तीस या दोन्ही तिन्ही ठिकाणी जवळपास बाराशेहून अधिक सदनिका ह्या वाटपाअभावी शिल्लक आहेत. तर यापूर्वी एकदा सोडत काढण्यात आली होती, परंतु अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्यामुळे सदनिका ह्या शिल्लक राहिल्या आहेत. अनेकांनी वेळेत पैसे भरून देखील त्याची पूर्तता केली जा केली गेली नाही आहे, त्यामुळे सदनिकाचा ताबा देण्यात आला नाही आहे. चिंचवड वाल्हेकरवाडी येथील तीस बत्तीस आणि या ठिकाणी यापूर्वी करण्यात आलेल्या लॉटरीमध्ये साधारण एकशे ब्याण्णव घर सदनिकांचीही निवड करण्यात आली होती. विलंब शुल्क, मुद्रांक शुल्क यासह अनामत रक्कम भरलेले मात्र उर्वरित रक्कम न भरलेल्या ग्राहकांनी याचा ताबा मिळू शकला नाही, त्यामुळे मोठी संख्या घटली होती. याच घरासाठी दुसरी सोडत काढण्यात आली येणार आहे. साधारण सेक्टर बारा या ठिकाणी गृहप्रकल्पामध्ये पहिल्या टप्प्यात चार हजार आठशे त्र्याऐंशी घरे उभारण्यात आली होती. त्यापैकी अनेकही घरे रिकामी राहिल्याने नव्याने सोडत काढली जाणार आहे. यात याहून अनेक घरे शिल्लक राहिल्यास ती सर्वांसाठी घरे देण्यात येणार आहेत. सदनिका अर्ज भरताना सदनिकेच्या रकमेच्या अनामत रक्कम ही भरावी लागत होती, त्यामुळे ती रक्कम ही जवळपास एक लाखाच्या घरात होती. ती आता घटून फक्त दहा हजार रुपये आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तुम्ही फॉर्म ॲप्लिकेशन फॉर्म करता घराच्या लॉटरीसाठी तो फक्त दहा हजार भरायचा आहे. उर्वरित तुम्ही बाकीचे लोन करू शकता. त्याच्यामध्ये सोडतीसाठी अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही, त्यामुळे या रकमेमध्ये घट केली जाणार असून ते दर ती जी दर आहे ते फक्त दहा हजार रुपये करण्यात येणार आहे. हा झाला पहिला व्हिडिओ. तर याच्यामध्ये दुसरा व्हिडिओ असणार आहे, याच्यामध्ये मुद्रांक शुल्काचा विषय असणार आहे. याच्यामध्ये की मुद्रांक शुल्काचा विषय असणार आहे. मुद्रांक शुल्कमध्ये आता ही जी एखाद्या वेळेस तुम्ही जर घर भर घर खरेदी करणार हो होतात आणि घर खरेदी करत असताना तुम्ही एक मुद्रांक शुल्क भरलेलं भर भरलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये समजा सहा महिन्यामध्ये जर तुमचं काय घराचं प्लॅन झालं नाही किंवा तुम्हाला हवे तशी प्रॉपर्टी मिळाली नाही किंवा जे प्रॉपर्टी घेणार त्याचं कॅन्सलेशन झालं पूर्ण सहा महिन्यात देखील तुम्ही ते हे अर्ज तुम्ही रिपोर्टसाठी करू शकता. की अगोदर कसं होतं की तुम्हाला फक्त सहा महिन्याच्या आतमध्ये हे अर्ज करता येत होते, तर ते तुम्हाला पुढच्या सहा महिन्यामध्ये ॲडिशनल तुम्हाला हे वाढवून मिळालेले आहेत. तर याच्यामध्ये पाहूयात आपण सविस्तर व्हिडिओ. कॅन्सल डीड झाल्यानंतर मुद्रा शुल्काच्या रिफंडसाठी परतावा मिळणार मिळत असणारी मुदत वाढवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. सध्या रिफंडसाठी अर्ज करण्याची सहा महिन्याची कालावधी आहे, तो एक वर्षापर्यंत वाढवण्यात येणार आहे. या निर्णयामुळे नागरिक नागरिकांना मोठा हा दिलासा मिळाला आहे. सदनिका अथवा जमीन खरेदीचा व्यवहार केला आहे, त्यापोटी आवश्यक तेवढे मुद्रांक शुल्क देखील भरले आहे, परंतु काही कारणाने तो व्यवहार रद्द झाला असला तर कॅन्सल डीड करून तुम्ही मुद्रांक शुल्कापोटी भरलेली रक्कम ही परत मिळवता येते. त्यासाठी व्यवहार झाल्यानंतर जास्तीत जास्त पाच वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला मुद्रांक शुल्क हा रिफंड मिळतो. तसेच कॅन्सल डीड ज्या दिवशी होईल त्या दिवसापासून सहा महिन्याच्या आत मुद्रांक शुल्क रिफंडसाठी नोंदणी करता येऊ शकते. महानिरीक्षकांकडे अर्ज करावा लागतो अशी स्टॅम्प ॲक्टमध्ये तरतूद आहे. राज्यात दर महिन्याला अशा प्रकारचे दीड ते दोन हजार कॅन्सलेशन डीड होऊन रिफंडसाठी नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडे अर्ज येत असतात.
परंतु अनेक नागरिकांना या तरतुदीचा पुरेशी माहिती नसते. त्यामुळे अनेकांना अशा काही कारणामुळे नागरिकांना मुदतीमध्ये अर्ज भरणे शक्य नाही आहे. मुदतीचा अर्ज भर न भरल्यामुळे शुल्कापुढे भरलेले पैसे हे परत मिळत नाही. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्याचा मोठा फटका बसतो. त्यामुळे रिफंडसाठी अर्ज करत असलेली मुदत ही सहा महिन्यापेक्षा जास्त म्हणजे एक वर्षापर्यंत करावी अशी नागरिकांकडून मागणी होती. त्यासाठी मान्यता मिळाली नव्हती. परंतु आता राज्य सरकारने चालू आर्थिक वर्षाच्या आर्थिक आर्थिक संकल्पात अनेक सुधारणांचा प्रस्तावित केले आहेत. त्यामध्ये रिफंडसाठी अर्ज करण्याची मुदत ही सहा महिन्याहून डायरेक्ट एक वर्ष करण्यात आली आहे. अशी अर्थसंकल्पाची मान्यता मिळाल्यानंतर योग्य ती कारवाई करून राज्य सरकारकडून याबाबत आदेश काढण्यात येतील व त्यानंतर ही तरतूद लागू होणार आहे असे नोंदणी आणि मुद्रक विभागातील अधिकाऱ्यांशी स बोलताना सांगितलेलं आहे. तर हा होता दुसरा अर्ज. त्याच्याबरोबर आपण हे दुस तिसरं बघूयात आपण. तिसरा, पुणे महानगरपालिकेने गुंठेवारी जाहीर प्रकटन केले आहे. तो खूप मोठा विषय असणार आहे. तर त्यासाठी आपण एक नवीन व्हिडिओ स्पेशल बनवूयात. तर चौथा एक चौथा एक व्हिडिओ असणार आहे याच्यामध्ये की चिखलीमधील एकोणतीस बंगले पाडा असं हे एन जी टीचा आदेश आहे. म्हणजे त्यांनी पालिकेला डायरेक्ट फटकारलेला आहे की तुम्ही जी नदीची पूररेषा आहे ती पूररेषामध्ये जे बांधकाम एकोणतीस बंगले आहेत ते एकोणतीस बंगले पाडण्याचे डायरेक्ट हे आदेश देण्यात आलेले आहेत. तर हा हा चौथा व्हिडिओ असेल. तर आपण पाहूया आपण त्याच्यामध्ये शॉर्टकटमध्ये पाहूयात, खूप मोठा जास्त नाही त्यामध्ये, की इंद्रायणी नदीच्या पूररेषेत बंगले बांधणे हे चिखलीकर येथील रिव्हर रेसिडेन्सी ही सोसायटीच्या रहिवाशांना महागात पडणार आहे. तेथील तब्बल एकोणतीस बंगले हे पाडण्याचे आदेश हरित न्यायालयाने म्हणजे हरित लवादाने हे महानगरपालिका दिले आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर अशा सहा महिन्याच्या आत ही कारवाई करणे निर्देशाचे लवादाने दिले आहेत. त्यामुळे हे बंगले जमीनदोस्त करण्याची कारवाई आता महापालिका प्रशासनाला करावी लागणार आहे. चिखली येथील सर्वे क्रमांक दहामध्ये इंद्रायणी नदीच्या प्रतिबंधित पूररेषेच्या नियमबाह्य पद्धतीने हे बंगले बांधण्यात आल्याची तक्रार एका तक्रारदाराने राष्ट्रीय हरित लवाद न्यायालयाकडे केली होती. त्यानंतर सुनावणीत हा तर मित्रांनो हा होता आजचा भाग. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.